नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणारच आहोत.
अशी एक देवता आहे जी देवांचा देव महादेवाचा अंश आहे, पण जिचे रूप रौद्र आहे, भयंकर आहे. ही अशी देवता आहे जी काशी नगरीची रक्षक आहे, जिला काशीचा कोतवाल म्हणतात आणि ज्यांच्या परवानगीशिवाय काशीत कोणालाही प्रवेशही मिळत नाही आणि मुक्तीही मिळत नाही. आपण बोलतोय भगवान काळभैरव यांच्याबद्दल.
तर आता बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. या दिवशी आहे काळभैरव जयंती. त्या दिवशी कालाष्टमीसुद्धा आहे. तर हा दिवस साधासुद्धा नसून अतिशय खूप महत्त्वाचा आहे. तर या दिवशी आपल्याला बघा सगळ्यांना सेवा भरपूर करायची आहे.
तर या दिवशी आपल्याला बघा हा दिवस जो आहे तर हा काळावर विजय मिळवण्याचा दिवस आहे. तर हा आपल्या आतल्या सर्व भीती, सर्व शंका, सर्व अडथळे यांना जाळून टाकण्याचा दिवस आहे. पापांपासून मुक्त करून मग मोक्ष प्रदान करतात. काळभैरव जयंती पूजा विधी आणि उपाय आता आपण हे जाणून घेऊया. तर बघा, आपण या पवित्र दिवशी भगवान काळभैरवांची पूजा कशी करावी आणि कोणते सोपे उपाय करावेत ते पाहूया. तर काळभैरव जयंतीची पूजा प्रामुख्याने संध्याकाळी किंवा मध्यरात्री करणे सर्वात फलदायी मानले जाते, कारण ही वेळ त्यांची जागृतीची वेळ असते. आणि या दिवशी आपल्याला बघा सकाळी लवकर उठून स्नान करावे, काळे किंवा गडद रंग निळे वस्त्र परिधान करावे, हे शुभ असते त्यामुळे. आणि जर आपल्याकडे काळे किंवा निळे वस्त्र असे नसतील तर आपण दुसरे कोणतेही आपण घालू शकतो. आणि आता बघा, घरातील देवघरामध्ये किंवा एखाद्या मंदिरामध्ये भगवान काळभैरवांची मूर्ती किंवा प्रतिमेची स्थापना करावी. आणि पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो असतो दिवा. तर आपल्याला या दिवशी मोहरीच्या तेलाचा म्हणजे सरसो का तेल हा असा एक दिवा आपल्याला अवश्य लावायचा आहे. आणि शक्य असल्यास चार तोंडाचा तुम्ही लावला तर अतिशय उत्तम. आणि या दिवशी बघा त्यांना पाण्याने आपल्याला त्यांच्या मूर्तीवर, काळभैरवनाथाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाने अभिषेक करणेसुद्धा अतिशय महत्त्व मानलं जातं. आणि पूजेमध्ये त्यांना काळे उडीद डाळ किंवा काळे तीळ, लिंबू आणि निळ्या रंगाची फुले म्हणजेच गोकर्णाची फुले निळी ती अर्पण करावीत. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते म्हणजे नैवेद्य. तर नैवेद्यामध्ये त्यांना आपल्याला गोड पदार्थ प्रिय आहेत, विशेषतः जिलेबी, इमरती, उडीद डाळीची वडे किंवा गूळ तुपाचा नैवेद्य असा दाखवायचा आहे. आणि आपली पूजेनंतर बघा तुम्हाला काळभैरव अष्टक किंवा काळभैरव चालिसा, भैरव चालिसा असतो, त्याचे पठण तुम्हाला अवश्य करायचं आहे. ओम काळभैरवाय नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा आपण जप करायचा आहे. तर आपल्या जीवनातील अडथळे दूर करणारे सोपे उपाय आहेत. आणि महामृत्युंजय मंत्रसुद्धा तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. तर आपली बघा जी पोथी आहे नित्यसेवेमधली त्या ग्रंथामध्येच आपल्याला काळभैरव अष्टक आहे ते पठण करायचं आहे. तर हे तुम्हाला किती वेळा पठण करायचं आहे तर अकरा वेळा पठण करायचं आहे. आणि शक्यतो तुम्हाला सांगते अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. जर तुम्ही एक माळ केली तर अतिशय उत्तम. आणि एक माळ तुम्हाला सांगितलं म्हणजे एकशे आठ वेळा तुम्हाला बोलायचं आहे मंत्र ओम काळभैरवाय नमः. तर हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा ही सेवा अशी अतिशय महत्त्वाची आहे, तर ही आपल्याला करायचीच आहे. आणि शत्रू आणि भीती मुक्तीसाठी जर तुम्हाला अज्ञात भीती वाटत असेल किंवा शत्रूंचा त्रास असेल तर या दिवशी काळभैरव मंदिरामध्ये तुम्हाला जाऊन एका मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि अकरा लिंबांची माळ ही अर्पण करायची आहे. यांनी काय होतं तर शनी राहू केतू शांतीसाठी ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनी राहू किंवा केतू ग्रहाचा त्रास आहे त्यांच्यासाठीच हा दिवस वरदान आहे. या दिवशी एका काळ्या कुत्र्याला देखील आपल्याला मोहरीच्या तेलाची एक पोळी तुम्हाला खाऊ घालायची आहे. म्हणजे काय करायचं, आपण जी चपाती बनवतो ना पोळी, तिला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे एका चपातीला आणि अशी चपाती आपल्याला पोळी खाऊ घालायची आहे कुत्र्याला. आणि भाकरी किंवा गोड पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ खाऊ घालू शकता कुत्र्याला. तर भगवान काळभैरवाचे बघा वाहन हे श्वान आहे. कुत्र्यांची सेवा केल्याने ते तात्काळ आपल्यावर प्रसन्न होतात आणि अकाली मृत्यूचे भय हे दूर करण्यासाठी काळभैरव जयंतीच्या दिवशी एका मडक्यात बघा तुम्हाला काय करायचं आहे तर काळे तीळ, काळे उडीद किंवा सव्वा किलो मोहरीचे तेल भरून ते मडके आपल्यावरून ओवाळून एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा तुमच्या जवळपास कुठे भैरवनाथांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. आणि या दिवशी बघा गरजूंना आपल्याला काळे वस्त्र, ब्लँकेट, काळे तीळ किंवा उडीद डाळ आणि मोहरीच्या तेलाचं म्हणजे असं दान करायचं आहे. तर हे केल्याने सर्व संकटे दूर होतात. त्यामुळं असे सोपे उपाय आपल्याला करायचेच आहेत. तर तुम्हाला मी आता सांगितलं की बघा भगवान काळभैरव हे अतिशय शीघ्र प्रसन्न होणारे दयाळू आहेत. जरी उग्र असले तरी त्यांचे हृदय भक्तांसाठी लोण्यापेक्षा मऊ आहे. ते काळाचे स्वामी आहेत. त्यांच्या एका इशाऱ्यावर काळही थांबतो. आणि काळभैरव जयंतीच्या या दिवशी पवित्र दिवशी आपण सर्वांनी मिळून त्यांच्या चरणी हीच प्रार्थना करूया की हे भैरव बाबा, आमच्या जीवनातील सर्व संकटे, सर्व रोग, सर्व भीती आणि सर्व नकारात्मक शक्तींचा नाश कर. आम्हाला सन्मार्गावर चालण्याची बुद्धी दे आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावर कायम ठेव.
तर आता तुम्हाला समजलं असेल तर. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं सांगते धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.